नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शुक्रवार आणि उद्या नागपंचमी आलेली आहे. तर उद्या नागपंचमीच्या दिवशी आईने मुलांसाठी असा हा एक दिवा लावायचा आहे ज्याने जिद्दी, हट्टी, रागीट, व्यसनी मुलं चांगली नोकरी, चांगले शिक्षण यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते देखील करा. तर बघा, उद्या शुक्रवार आणि श्रावणाची सुरुवात झालेली आहे. श्रावणाची सुरुवात ही श्रावणी पहिल्या सोमवारी झालेली आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना म्हटलं अनेक सण समारंभ, व्रतवैकल्य, पूजा विधी आल्यास थोडक्यात काय तर आनंदाचा आणि उत्साहाचा श्रावण मासाला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे यावर्षी श्रावणाची सुरुवात ही जरा जीवितिका पूजनानेच झाली आहे. म्हणजे श्रावणातील हा पहिला शुक्रवार आहे आणि श्रावणाची सुरुवात ही श्रावणी सोमवारनेच झालेली आहे. तर हा खूप मोठा योगायोग आलेला आहे. तर श्रावणी शुक्रवारी आपण वैभवलक्ष्मीचे उपवास करतो. जरा जीविताचे पूजन देखील आपण या दिवशी करत असतो. जरा जीवितिका पूजन श्रावणातील दर शुक्रवारी करण्याची पद्धत आहे. याच जरा जीवितिका पूजन केल्याने काय होते तर आपल्याला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा जीविताचा व्रत करायचा आहे. जीवितेचे पूजन श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केले जाते. या दिवशी आपल्या कुलदेवतेची आणि जीविती देवीची पूजा केली जाते. जीवितिका पूजेसाठी महिला या निर्जल उपवास करतात. देवी जीविताची पूजा करून तिच्याकडे आपल्या बाळाच्या रक्षणासाठी मनोभावे आराधना करतात. या पूजासाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पाने असंच आवश्यक मानले जाते. या पाना फुलांनी माळ करून ती जीवितेला वाहिली जाते. एकवीस माळी असलेल्या कापडाचे वस्त्र करून ते घालावे. त्यानंतर अकरा पूर्णाचे दिवे करून त्याच्या नैवेद्य जीविता पूजेपुढे ठेवायचा आहे. सोबतच साखर, चणे, फुटाणे याचा नैवेद्य दाखवला जातो. या पूजेसाठी तुम्ही तुमच्या घरातील भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीला अभिषेक करा आणि कुबेर कापसाचे वस्त्र करून वाहावे. त्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदते. तर या पूजेच्या दिवशी काय करावे? या पूजेच्या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करून ही पूजा करावी. जीविताची पूजेचा विधी झाला की मग आपल्या मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. पूजा संपन्न झाल्यानंतर महिलांनी आपल्या परिवारातील सुवासिनी महिलांनी बोलावून त्यांना हळदी कुंकू व्हावे असं पद्धतीने हा दिवस साजरा केला जातो. तर जरा जीविताचा अर्थ काय आहे ते आपण बघूया. जरा जीवित पूजन नेमकी काय, त्याचा अर्थ काय ते बघूया. जरा ही मुळाची राक्षसी होती. ती मगध देशात असे. गंधक न नरेश वृद्धाला शरीराने दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा होता. तो जन्मला, त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. यावेळी हा जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळविले आणि त्या गर्भकाला जीवनदान दिले. म्हणूनच हे बालक जरासंध ह्या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा हा राक्षसाचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक त्याला अनेक मुलांची आई समजू लागले. घराघरी तिची पूजा देखील करू लागले. तर अशा प्रकारे आपल्याला देखील या दिवशी ही पूजा करायची आहे. ते उद्या आपल्याला जरा जीविताचे पूजन देखील करायचे आहे. पूजन करून आघाडा, दुर्वा, दूध, लाह्याचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. तर हा उपाय आपल्याला या दिवशी म्हणजे शुक्रवारी करायचा आहे. जरी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा आहे? उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी चालेल, पण तिन्ही सांजेला लक्ष्मी यायच्या वेळेला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. नाही जमलं तर बारा वाजेपर्यंत कधीही केला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे आहे? तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तर आपल्याला कणकेचे दिवे लागणार आहे. तर आपल्याला कणिक मळायचे आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ही कणिक आपल्याला मळायची आहे. आणि मळल्यानंतर आपल्याला त्याचे दिवे तयार करायचे आहे. तर किती दिवे तयार करायचे आहे? पाच किंवा सात दिवे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहे. हे दिवे तयार केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दिवे केल्यानंतर ते आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहे. ताटामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये डबल कापसाची वात आपल्याला टाकायची आहे. प्रत्येक दिव्यामध्ये डबल वात टाकायचे आहे. तुम्ही पाच किंवा सात दिवे घ्यायचे आहे. डबल वात टाकल्यानंतर कुंकाचा गंध करायचा आहे. आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहे. तर ह्या अक्षदा अखंड आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा घेतल्यानंतर डबल वात टाकल्यानंतर त्या दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुपाचा वापर करायचा नाही. आणि हे गंध केलेला आहे आणि अक्षदा आहे त्या घ्यायच्या आहे. त्यानंतर जिथे पूजा मांडलेली आहे तिथे तुम्ही पाट टाकून किंवा आसन टाकून मुलाला त्यावर बसवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर गंध लावून अक्षदा लावून मुलाचा आपल्याला औक्षण करायचं आहे. आपल्याला काही शब्द म्हणायचे आहे. मुलांना दीर्घ आयुष्य मिळू दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांची चिडचिडपणा, रागीटपणा, व्यसनी हे सर्व दूर होऊ दे, मुलांची नोकरीत प्रगती होऊ दे, शिक्षणात प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि आपल्याला मुलांना औक्षण करून घ्यायचं आहे. सात वेळेस मुलांचं औक्षण आपण करायचं आहे. हे ओवाळून घेतल्यानंतर हे दिवे आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण देवपूजा करण्या अगोदर हे दिवे घ्यायचे आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली जिथे किडे मकोडे जास्त आहे, मुंग्या खातील अशा ठिकाणी हे दिवे नेऊन टा ठेवायचे आहे. आणि हे दिवे तिथे ठेवल्यानंतर बऱ्याच महिला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या मुलांच्या चांगल्या नोकरीसाठी, शिक्षणासाठी निर्जल उपवास करतात. तर आपल्याला या दिवशी भगर या दिवशी चुकूनही खायची नाही. तुम्ही इतर कोणतेही पदार्थ खाऊ शकता. बटाटा खाणं देखील पचण्यासाठी जड आहे, इतर कोणताही पदार्थ खाऊ शकता. तर हा उपाय करण्यासाठी जर आईला अडचण असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय इतर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने, आजीने किंवा वडिलांनी केला तरी चालेल. किंवा सुतक विटाळ असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करू नका. तुमच्या घरात सुतक विटाळ अडचण असेल तर आईला अडचण असेल तर इतर कुणी हा उपाय केला तरी चालेल, पण तुमच्या घरात सुतक असेल किंवा विटाळ असेल तर हा उपाय तुम्ही करायचा नाही. पण हा योग पुन्हा नाही, वर्षातून हा एकदाच आपल्याला उपाय करता येतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा ही एक मुलांवरून दिवा, मुलांसाठी आईने असा हा एक दिवा नक्की लावा. असा दिवा लावल्याने मुलांचे रक्षण होईल. अनेक संकटातून, अडचणीतून, जिद्दी, रागीटपणा, व्यसनी मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांची चांगली प्रगती व्हावी, शिक्षणात, व्यवसायात सगळी अडचणी दूर व्हावे, त्यासाठी आवर्जून हा उपाय करा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.